धीर्धीर्धीर्धारणाख्ये धृतिमतिनतिभिः नामभिः कीर्तनीये नित्ये नित्ये निमित्ते मुनिगणनमिते नूतने वै पुराणे। पुण्ये पुण्यप्रवाहे हरिहरनमिते नित्यशुद्धे सुवर्णे मातर्मात्रार्धतत्त्वे मतिमतिमतिदे माधव प्रीतिमोदे। धी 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 या संज्ञेने जिची धारणा व्यक्त होते, जी निश्चय, बुद्धिमत्ता म्हणजे कौशल्य, वंदना आणि नामस्मरण इत्यादी प्रकारांनी स्तविली जाते म्हणजे स्तुती केली जाते, जित्य जी नित्यस्वरूप तसेच अनित्यरूपही आहे, जी जगाचे निमित्त होण्याचे कारण आहे, जिला सर्व ऋषीगणही नमस्कार करतात, जी नित्य नवीन आणि सगळ्यात जुनीसुद्धा म्हणजे आद्या जगदारंभक म्हणजे जगाच्या आरंभापासून असलेली शक्ती आहे, जी पुण्यमय, पुण्याचा जणू ओघच अशी श्री विष्णू आणि शिव यांनी वंदिलेली, नित्यशुद्ध उत्कृष्ट वर्णाची, ओंकाराची अर्धी मात्रा हे मूलतत्व असलेली, बुद्धी, इच्छा आणि निश्चय देणारी, माधवाच्या म्हणजे श्री विष्णूच्या प्रेमाने आनंदित होणारी अशा हे माते मी तुला नमस्कार करते.